नमस्कार. इराटच्या आजच्या या व्हिडिओमध्ये अर्थात नाव माझं मराठीमध्ये या संकल्पने तुमचं स्वागत आहे. आज आपण पाच नावं लिहिणार आहोत. प्रथम आपण सुरुवात करू प्रथमेश या नावाने. खूप छान टर्न इथे दिसत आहेत. I hope तुम्हाला हे नक्की आवडलं असेलच. चला पुढचं नाव आपण लिहूयात हृदयी. ज्यांनी पाठवलं त्यांनी द हा जॉईन नाही आहे असं मला तरी त्यात जाणवलं. हृदयी. पुढचं नाव आपण लिहूयात <clears throat> आसरा. याच्या पुढचं नाव आपण लिहिणार आहोत राहुल. बरेच दिवस त्यांनी यूट्यूबवरती आपल्याला कमेंट केलं होतं, तर त्यांचं नावसुद्धा आपण इथे लिहूयात. बरं, इंस्टाग्रामवर त्यांनी कमेंट केली आहे.
तुमच्या फ्रेंडचं नाव असेल तर नक्कीच त्यांना तुम्ही शेअर करून पाठवा, म्हणजे त्यांना हे खूप छान नक्कीच वाटेल. स्क्रीनशॉट काढा फक्त आणि त्यांना शेअर करा, त्यांना नक्कीच खूप छान वाटेल. पुढचं आणि शेवटचं नाव आपण याच्यात लिहिणार आहोत सलोनी. ह्या आपल्या इरा आर्ट्सच्या स्टुडंट्स आहेत आणि त्यांनी कमेंट केलं होतं की सर माझं नाव लिहा, सर मी तुमचे स्टुडंट आहे, आणि <laughs> ओढून लिहिलं होतं की काय माहीत नाही त्यांनी, तर त्यांचंही नाव आपण याच्यामध्ये लिहिणार आहोत. मराठीत बऱ्याच वेळा लिहिताना चुका होत असतात, म्हणजे माझं तर खूप होतात खरं तर. मी प्रयत्न करतो की जे काही लिहायचं असेल रांगोळीमध्ये, ज्यांनी रांगोळीची ऑर्डर दिली असेल त्यांनाच सांगतो मी की तुम्ही ते मला लिहून द्या. आपल्याला कितीही जरी असेल तरी शक्यतो आपण त्यांच्याकडे लिहून घ्यावं, जेणेकरून या गोष्टी चुकणार नाही. आशा करतो की तुम्हाला हे आवडलं असेलच. वरती मी काही सुरुवातीला आधीच नावं लिहून ठेवलेत आणि ते फक्त मी खाली लिहिले आहेत, म्हणजे जेणेकरून चुकणार नाही किंवा चुकीचा प्रमाण यात फार कमी असतं. कमेंट करून सांगा की यातलं सगळ्यात चांगलं नाव तुम्हाला कुठलं वाटतंय. आपण यूट्यूबवरील सुद्धा एक कमेंट घेतो आणि बाकी चार जे कमेंट्स जे नावं आहेत हे आपण इंस्टाग्रामवरचे घेतलेले आहेत. प्रत्येक नाव जरा जवळ घेऊन आपण दाखवू, जेणेकरून तुम्ही स्क्रीनशॉट काढू शकता. धन्यवाद. आशा करतो की व्हिडिओ तुम्ही नक्कीच पूर्ण बघितलेला असेलच. यात जर तुमच्या काही फ्रेंडचं नाव असेल किंवा तुम्हाला असं वाटत असेल की आपल्या जवळच्या फ्रेंड्सला फ्रेंडच्या याच्यात नाव यावं, तर नक्कीच कमेंट करा. धन्यवाद.